मिरजेत भाजीपाला विक्रेत्यांच्या मागणीसाठी भव्य मोर्चा संपन्न. भाजीपाला विक्रेत्यांची तातडीनं पर्यायी व्यवस्था करा, eknathshinde युवा सेना जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे यांची मागणी. भाजीपाला विक्रेत्यांना सध्या चिखलात बसण्याची वेळ आलेली आहे, पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात यावी या मागणीसाठी शिवसेना eknathshinde युवा सेना जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज महापालिकेवर भव्य मोर्चा काढण्यात आला. मिरज गाढवे चौक ते महापालिका मिरज विभागीय कार्यालय या रस्त्यावर भाजीपाला विक्रेत्यांनी भव्य मोर्चा काढून जोरदार घोषणाबाजी केली आणि यावेळी जिल्हा समन्वयक मतीन काझी, महादेव सावंत यांच्यासह भाजीपाला विक्रेत्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महापालिका कार्यालयासमोर आज भाजी विक्रेत्यांनी ठिय्या मारून जोरदार घोषणाबाजी केली. गाढवे चौक येथे पावसाळ्यात भाजीपाला विक्रेत्यांचे हाल होत असून त्यांची पर्यायी व्यवस्था तात्काळ करण्यात यावी, अन्यथा यापेक्षा सुद्धा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा युवा सेना जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे यांनी दिला आहे.
मिरज येथील गाढवे चौकामध्ये जे भाजीपाला विक्रेते आहेत त्यांचं गेले सहा महिन्यापाठीमागं महापालिका प्रशासनानं न्यायालयाच्या आदेशानुसार थ- स्थलांतर केलं, पण स्थलांतर करत असताना भाजीपाला विक्रेत्याने न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत महापालिका प्रशासनाचं ऐकलं, परंतु महापालिका प्रशासनानं न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली आहे. ह्या गोरगरीब भाजीपाला विक्रेत्यांची जी मूळ जागा आहे, जी मूळ जागा आहे भुईकोट किल्ला या ठिकाणी, त्या ठिकाणी भाजी मंडई जी मंजूर आहे ते काम अजून आहे असं अर्धवट आहे. त्या लोकांना अजून त्या ठिकाणी शिफ्टिंग केलेलं नाही आहे. त्या आसपासच्या परिसरामध्ये सर्व ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. त्या भाजी मंडईमध्ये आत जाण्यास त्यांना रस्ता नाही आहे. आता सध्या पावसामुळे गाढवे चौक इथे चिखल मोठ्या प्रमाणात झालेला आहे. समोर ड्रेनेजचं पाणी बाजारपेठेमध्ये घुसत आहे आणि सगळ्यात मूळ गोष्ट आजूबाजूचे जे प्लॉट आहेत त्या ठिकाणी झाडे झुडपे उगवल्यामुळे तिथं सापांचा वावर देखील होत आहे आणि त्यामुळं त्या सापांचा त्रास आणि जे काही तिथं रोगराई होत आहे त्यांचा सगळा त्रास हा भाजीपाला विक्रेत्यांना होत आहे. भाजीपाला विक्रेत्यांची एकच मागणी आहे, तातडीनं गाढवे चौक येथे एकतर त्यांची सर्व सोयीयुक्त सुविधा करावी, व्यवस्था करावी, अन्यथा बाजारपेठ अन्यत्र हलवावी, एवढीच आज ह्या भाजीपाला विक्रेत्यांची ता मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.